दर्शन ना आज लवकर झालं, म्हणजे अवघ्या दोन ते तीन मिनिटात दर्शन झालं. महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती, पस्तीस फूट अशी उंच मूर्ती आहे. लहान मुलांच्या खेळणी वगैरे पण इथे आहेत, डॉल वगैरे. मोठी देवी आहे ना, एका फ्रेममध्ये बघा, नरसिंह पण धड दिसत नाही. दुसरा दिवस त्यामुळे गर्दी नाही जास्त, तर बाहेरपर्यंत लाईन गेलेली असते. कसली लाइटिंग वाटते, फुल खतरनाक लाइटिंग, डेकोरेशन, वरती हे झुंबर सोडलेत, महल फुल. रौप्य महोत्सवाचे वर्ष साजरा करण्यासाठी ही देवी इथे अवतरली आहे. तुम्ही इथे येत असाल ना, पार्किंग नाही असं समजूनच आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. पावसाळा चालू झाला ना की म्हणजे सण, आपले सण सगळे चालू होतात. त्यामध्ये बघा आता पंधरा ऑगस्ट, मग दहीहंडी, गणेशोत्सव, त्यानंतर आता देवी आली आहेत घटस्थापनेच्या, त्या दसऱ्याला जातीलच, आणि त्यानंतर आपले दिवाळी वगैरे, हे सर्व सण असे लाईनी येत लाईनीमध्ये येतातच. आणि आता गणेशोत्सव तर झाला आहे. गणेशोत्सवात मी ते जास्त काय दाखवू शकलो नाही, कारण मी ते गावी होतो. आणि आता त्यासाठीच घटस्थापना, म्हणजे काल घटस्थापना झाली आणि आता आपण प्रसिद्ध मुंबईतील प्रसिद्ध अशा काही आपण देव्या निवडल्या आहेत, त्या आपण देव्या सर्व आपण पाहूया. आता इथे प्रभादेवीला आहे मी आणि माझ्यासोबत इथे आहे प्रथमेश. तर चला आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण सुरुवातीला आलो आहोत khetwadi इथे. khetwadichi aai, महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती, पस्तीस फूट अशी उंच मूर्ती आहे. आणि खेतवाडीमध्येच ना बघायला गेलं तर खूप सारे म्हणजे गणपतीच्या वेळेला प्रत्येक गल्लीमध्ये गणपती असतात, पण खेतवाडीमध्ये देवीच्या टायमिंगला इथे ही एकच देवी असते, khetwadichi aai. तर आपण दर्शन घेऊया. इथे आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो. गेल्या वर्षीची मूर्ती पण भारी होती, घोड्यावरती सवार होती. हे बघा, khetwadichi aai, महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती, khetwadi बारावी क्रॉस लेन. हे बघा केवढी देवी येते, बाप रे. खाली सिंह आहे, नरसिंहावरती देवी उभी आहे, अष्टहाती देवी आहे, आठ हात आहेत देवीला. ते खाली हा नरसिंह आहे, नरसिंह बघा, आणि असा फुल डॅशिंग वाटतोय. आणि वरती ही देवी, उंच किती आहे, हे किती स्केच आहे. की मोठी देवी आहे ना, एका फ्रेममध्ये बघा, नरसिंह पण धड दिसत नाही, केवढी उंच आहे ती. आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आणि तिथे khetwadi बारावी गल्ली क्रॉस लेनची ते एक मेसेज दिला आहे, लेक वाचवा, लेक वाढवा आणि लेक घडवा. मस्त आहे मेसेज. तर मित्रांनो, आता आपण khetwadichi aai बघितली. इथे तुम्हाला येण्यासाठी सर्वात जवळचं स्टेशन आहे ग्रँट रोड आहे. ग्रँट रोडच्या ईस्ट साईडला तुम्ही उतरलात ना की चौदा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. मूर्ती आहे ना, एक नंबर आहे, पस्तीस फूट मूर्ती.
एका कॅमेऱ्यामध्ये माझ्या कॅप्चर पण होत नव्हती, पण खरंच एकदम मस्त मूर्ती आहे. गेल्या वर्षी पण ती घोड्यावरती सवार होती, ती पण भारी वाटत होती. आत्ताची तर विचारूच नका. खाली तो नरसी आहे ना, तोच एकदम असा फुल डेंजर आणि एकदम भारी वाटतोय. दोन्ही हातात त्याचे अस्त्र पण आहे आणि देवीच्या सगळ्या हातात अस्त्र आहे. तर चला आता आपण khetwadichi aai बघितली, आता इकडून पुढच्या देवीची इथे जाऊया. आता आपण khetwadichi aai तिथे झाली बघून, इकडे आता आपण आलोय दगडी चाळीची इथे. इथे दगडी चाळीची इथे बघा, इथे चिंच वगैरे सगळं इथं आहेत, खाण्याच्या सोयी वगैरे. इथे पुढे आलो तर इथे ह्या लहान मुलांच्या खेळणी वगैरे पण इथे आहेत, डॉल वगैरे बघा, इयरिंग्स पण आहे इथे सर्व. ते ओटी पण आहे. ताई ओटी कशी? तर बघा सत्तर रुपये ओटी आहे. इथे आपण आलोय ह्या दगडी चाळीची ते गेट तिथे बघा, दगडी चाळ डॅडी, जे आपले दगडी चाळचे मराठी मूवी होते ना, पार्ट वन पार्ट टू, सर्व ह्याच्यात रिलेटेड होते, ह्या डॅडींच्या रिलेटेड दगडी चाळ. आज दुसरा दिवस आहे आणि वाजलेत आठ, आठ वाजले, दुसरा दिवस, त्यामुळे गर्दी नाही जास्त, तर बाहेरपर्यंत लाईन गेलेली असते. आज इथे काहीच गर्दी नाही, काहीच म्हणजे काहीच गर्दी नाही तसं बघायला गेलात तर.
सर्व भाविकांना सूचना, थोड्याच वेळात देवीच्या आरतीला सुरुवात होत आहे.
डेकोरेशन पण मस्त केलं आहे. हे बघा देवी सिंहावरती ते आरूढ आहे देवी, मस्त आहे, एक हात सोन्याचा आहे. आणि जे ते हे स्तंभ उभारलेत ना, त्यात पण शिल्पकृती वगैरे आहेत.
सर्व भाविकांना सूचना, लवकरात लवकर देवीच्या गाभाऱ्यात उपस्थित राहावे. आरतीला सुरुवात होते आहे.
तर मित्रांनो दगडी चाळीचं इथून मी बाहेर आलोय. दर्शन आहे ना आज लवकर झालं, म्हणजे अवघ्या दोन ते तीन मिनिटात दर्शन झालंय. दर्शन पण एकदम मस्त झालं. ह्या देवीचं एकान्न एकावन्नावं वर्ष होतं. पाठी इतकं ट्रॅफिक असतं ना, विचार नका. इथे गाडी पार्किंगला ना अजिबात नाही जागा असते. आता मी लवकर आलो होतो आणि गर्दी पण नव्हती, त्यामुळे मला पार्किंग तर भेटले. पण तुम्ही इथे येत असाल ना, पार्किंग नाही असं समजूनच या इकडे. आणि इकडे आलात तर इकडे एक नवसाला पावणारी पण देवी आहे, byculla स्टेशनच्याच बाजूला आहे, तुम्ही तिकडेही भेट द्या. आणि इकडे येण्यासाठी जवळचं स्टेशन आहे byculla. भायखळावरून ही देवी फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. चला आता आपण पुढच्या देवीच्या इथे जाऊया. आता आपण दगडी चाळीच्या इथून तर झालंय बघून, आणि इथे आता आलोय. हे बघा मस्त महल आहे आणि आता टेम्पो पण हा आताच आलाय.
संतोषी माता देवी ट्रस्ट त्याची ही देवी आहे. आणि दरवर्षीचा महल आहे ना एक नंबर असतो. वरती पण आपले लाडके बाप्पा बसलेत आणि हिचा हा सगळं हे डेकोरेशन वगैरे ना फुल महल टाईप असतं. दरवर्षी मला हे महल आवडतोच आवडतो. तर बघा बाजूला बघा, इथे चार चार बाजूला चारशे स्तंभ आहेत, हत्ती आहे त्याच्यावरती. त्या शिल्पकृती जी केली आहे ना तीच एक नंबर आहे. जरा आता आपण आत जाऊया. हे बघा वरती झुंबर वगैरे असे लटकवलेले आहेत, त्यामुळे फुल भारी वाटतंय. आणि जे हे बाजूला शिल्पाकृती केलेली आहे ना ही हुबेहूब एक नंबर. हा गरमीमध्ये इथे कूलरची पण सोय केलेली आहे, पण गरमी काहीतरीच आहे. इथे जागोजागी अशी लायटिंग सोडलेली आहे आणि फुले महल आहे ना आपण एक नंबर. तर आता आपण देवीचं दर्शन घेऊया. कसली लायटिंग वाटते, फुल खतरनाक लायटिंग, डेकोरेशन, वरती हे झुंबर सोडलेत, महल फुल खरोखरचा महल आहे. आणि इथे ही देवी, देवीची तेव्हा असं मस्त बाहेर फुल बाहेर मस्त ते फुलं सोडलेली आहेत. आणि बघा देवी, अंबे माते की जय. ते देवीच्या मागे सिंह आहे, एका हातात फूल आहे चक्र आणि एका हातात दोन हातात अस्त्र, एका हातात फूल आहे. मस्त आहे मूर्तीवर, मस्त आहे डेकोरेशन तर एक नंबर. चला आता आपण पुढच्या देवीला जाऊया. तर मित्रांनो आता आपण संतोषी देवी माता ट्रस्टमधून बाहेर आलोय आणि आजचं खास वैशिष्ट्य म्हणजे ना मी तीन ठिकाणी गेलो, तिन्ही ठिकाणी काहीच गर्दी नव्हती. डायरेक्ट इथे आलो, दर्शन घेतलं. नाही तर नेहमी आम्हाला पंचवीस ते तीस मिनिटं जातातच जातात. आणि त्या झालं ते झालं त्यानंतर इकडे आता ही देवी ना लालबाग एरियामध्ये बसते, arthur road जेलला, arthur road जेल आहे ना त्या बाजूलाच. तर तुम्हाला इकडे यायचं असेल ही देवी तर जरूर बघा. आणि त्यासोबतच इथे तुम्हाला लालबागची माऊली बघायला भेटेल, चिंचपोकळीची माता, त्यानंतर तेजुकायाची आहे, ते आजूबाजूला सर्व देवी असतात बघायला. आणि लालबागला आलात ना भाई एक नंबर, गणपती एक म्हणा किंवा देवी म्हणा, लालबाग हे नेहमी असतं गणेशोत्सव आणि देवीमध्ये फुल असं नटलेलं असतं. तर आता आपण इथून जरा पुढे लांबच्या अंतरावरती जातोय, तिकडे गेल्यावर तुम्हाला पुढचं पण सांगतोच. आणि हा इकडे येण्यासाठी जवळ स्टेशन आहे चिंचपोकळी, तिथून दोन ते तीन मिनिटाच्या वॉकिंग अंतरावर आहे, फक्त ब्रिज उतरायचा आहे बस. तर मित्रांनो आता आपण सर्वात शेवटचे म्हणजे आजच्या दिवसातली सर्वात शेवटची देवीची ते आपण आलो आहे, ती म्हणजे मुंबईची माऊली. या वर्षी तिचा पंचवीसावं वर्ष आहे. रौप्य महोत्सवाचे वर्ष साजरा करण्यासाठी ही देवी इथे अवतरली आहे. आणि हिचं जे मेन गेट नाहीचा एक नंबर आहे. आणि ते बघा इथे बाजूला चार घोडे आहेत, एक दोन तीन चार. मुंबईची माऊली वरती घोडे आहेत आणि इथे वरती भगवान शिवशंकर आहेत. चला आता आपण आत जाऊया. ओके, इथे आता आपण आत आलो आहे आणि इथे सर्व इथे बघ इथे मंदिर आहे, एकविरा मातेचे इथे हे मंदिर आहे आणि इथे सर्व असं मूर्त्या वगैरे ठेवल्या आहेत बघा. मंदिर आणि हा जो गेट केला ना हे फुल भारी वाटतं. मुंबईची माऊली गेट एक नंबर बाबा. इथे आता आरती चालू आहे, थोडा वेळ जायला वाटतं आता दर्शनाला.
श्रीवर जय योगे कृपा तुम्ही ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. सहभागे अभयं करी एक दत्त सहभाग्याची कैसी कडे नाही मात. नाही परतली कैसा हेत जन्मा मरणाचा पुरलासे अंत. दत्त सोनिया उभा ठाकला सुखभावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्मा मरणाचा केला करीला. जय देव जय देव.
ओके, इथे हे सर्व मूर्त्या वगैरे ठेवलेल्याच नाही, सगळे दशावताराची रूप आहे. इथे बघा हे एक आहे, इथे एक श्रीकृष्ण आहेत, इथे परशुराम आहेत, कली, इथे वाम, ते वामन, राम, भगवान श्रीराम, नरसिंह, ते सर्व अशी इथे ही रूपं साकारलेली आहेत दशावताराची. भगवान प्रभू श्रीराम ते मत्स्य अवतारात आहे आणि इथे कासव अवतारात सगळी दशावतार दाखवलेली आहेत इथे. आणि एक नंबर डेकोरेशन इकडचं नेहमीच चांगलं असतं. गेल्या वर्षी भगवान श्रीकृष्णाची इथे सर्व रूपं दाखवली होती आणि यावेळेला इथे दशावतार साकारलेला आहे. तर मित्रांनो आता मुंबईच्या माऊलीचं दर्शन घेऊन इथे बाहेर आलोय. आरती भेटली आपल्याला, मस्त वाटलं जरा.
इकडे जवळचं, इकडे येण्यासाठी सर्वात जवळचं स्टेशन आहे सेंट्रल रेल्वेचं sion आहे. तिथून तुम्हाला वीस मिनिटाचं अंतर आहे बाय वॉक, किंवा तुम्हाला इथे शेअरिंग टॅक्सी किंवा शेअरिंग ऑटो पण भेटतील. आणि सर्वात जवळचं इथे हार्बरचं स्टेशन आहे, ते म्हणजे जी टी बी नगर, गुरु तेज बहादूर नगर. तिथून तुम्हाला पाच ते सहा मिनिटाच्या अंतरावरती इथे यायचं आहे. देवीचं या पंचवीसावं वर्ष होतं आणि इथे दशावतार पण दाखवलेली आहे आणि डेकोरेशन इकडे नेहमी भारी असतं. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्वात पहिले बघितलं khetwadichi aai, महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती. त्याच्यानंतर आपण दगडी चाळीत गेलेलो, ती पण देवी बघितली. त्यानंतर संतोषी माता देवी मंदिर ट्रस्ट, तिकडचं जर डेकोरेशन असतं ना एक नंबर, दरवर्षीच भारी असतो, तो महल असतो. आणि शेवटला आलो पंचवीसावं वर्ष असलेल्या या मुंबईच्या माऊलीजवळ. तिचं पण डेकोरेशन मस्त होतं, प्रभावळ पण भारी आहे, सगळंच भारी होतं. इथं आरती पण भेटली. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.